आपल्या भागातील व शहरातील बातम्यांचे अपडेट पाहण्यासाठी आमच्या INO News चॅनलला सबस्क्राईब करा व अपडेट राहा. जनपथ प्लॅटफॉर्म जे करते आपल्या व्यवसायाची भरभराट. बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क 9960922212.
तमाम मोहोळ नागरिक बंधूंना, भगिनींना, मातांना, सर्व मोहोळवासियांना आज परिक्रमा पूर्ण करून जो संदेश आम्हाला पोहोचवायचा होता तो पोहोचवला. त्याच्यानंतर आपण एक वेगवेगळे उत्सव जनसामान्याचा उत्साह वाढवण्यासाठी, सर्वसामान्यांच्यामध्ये एक ऊर्जा निर्माण करण्यासाठी म्हणून आपण गौरी गणपती उत्साहानिमित्त हिरकणी महोत्सव 2024 मातृशक्ती वंदना असा उपक्रम राबवला. त्या उपक्रमामध्ये विशेष म्हणजे साडी भावाची भेट स्नेहाची असा उपक्रम आम्ही राबवतोय. आपल्या सबंध जिल्हा परिषद गट असतील, आपल्या मोहोळ तालुक्यातील उत्तर सोलापूर तालुका असेल किंवा पंढरपूर तालुका असेल, तिथे आपण या सणानिमित्त आपण जसं लक्ष्मीपूजन करतो, गौरीपूजन करतो, तशाच पद्धतीनं माझ्या मतदारसंघातल्या माझ्या लक्ष्मींना मी वंदन करायसाठी परत एकदा मोहोळ तालुक्यामध्ये सर्वच भागांमध्ये जिल्हा परिषदच्या गटामध्ये हा उपक्रम राबवतो. याच्यामध्ये साडी वाटप व हळदी कुंकू हा उद्देश असणार आहे. याच्यावर महत्त्वाचं म्हणजे आपले 9 मोठे मोठे ठिकाण आहेत, ज्याचं जिल्हा परिषद गट असतील, पंचायत समिती गण असतील, त्याच्या वतीने असा उपक्रम राबवला. तर मी सर्वजण, दामोदरे साहेब असतील, मी असेल, आमची सर्व कोर टीम आहे. जशा पद्धतीनं आम्ही वंदन परिक्रमा पूर्ण करताना आढावा घेतला, पूर्ण माहिती घेतली आणि मतदारसंघामध्ये वंदन परिक्रमा केली, तशा पद्धतीनं आपण पहिला टप्पा आम्ही हा 11 सप्टेंबर सकाळी 11 वाजता सिद्धेश्वर मंदिरासमोर यावली या गावात सुरू करतो.
महाराजा होलसेल कलेक्शन, रेडीमेड कपडे विश्वातील एक अग्रगण्य नाव म्हणजेच महाराजा कलेक्शन. सण असो किंवा लग्नाची खरेदी, महाराजा कलेक्शन is best selection. नामांकित कंपनीचा व दर्जेदार क्वालिटीचा माल. बच्चे पार्टीसाठी fancy dress, branded jeans, sherwani, T shirt तसेच मेन्सवेअरमध्ये formal, casual, partywear shirt, T shirt, विविध ब्रँडच्या कॉटन जीन्स, प्रिंटेड शर्ट. त्यासोबतच महिलांसाठी नाविन्यपूर्ण रंगाच्या व डिझाईनच्या वेगवेगळ्या साड्या. यामध्ये कॅटलॉग, काठपदर, कॉटन डिझायनर आणि फॅन्सी साड्याचा भव्य खजिना. तसेच मुलींसाठी घागरा dress, ladies all type hosiery, त्यासोबतच प्लाझो, वन पीस घागरा आणि dress material, jeans, long dress, frock, ladies top अगदी होलसेल दरात. ग्राहकांचे समाधान हेच आमचे ध्येय. आमचा पत्ता: तिऱ्हेमार्ग रोड, तारापूर नाला, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर. Mobile number 7507311951.